नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ अध्याय नंबर 20मध्ये श्रीपादांनी एक चांगला बोध भक्तांसाठी सांगितला आहे. तो असा, तुम्ही माझ्याजवळ असा किंवा माझ्यापासून दूर असा, माझे तुमच्याकडे सदैव लक्ष असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. अगदी थोडक्यामध्ये श्रीपादांनी भक्तांना फार मोठं अभिवचन दिलेलं आहे की तुम्ही पिठापूरला या न या, मी बोलवल्यानंतर जेव्हा तुम्ही पिठापूर किंवा कुरवपूरला येताल त्यावेळी तर माझं लक्ष तुमच्यावर असेलच, पण तुम्ही तिथून गेल्यानंतर काय करता याकडेही माझं लक्ष असेल किंवा आहे. याचा अर्थ एवढा थोडक्यात आहे की श्रीपाद श्रीवल्लभ भक्तांची खूप मनापासून काळजी घेतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात, कारण ती जबाबदारी श्रीपाद श्रीवल्लभांवर आहे. कलौ श्रीपाद श्रीवल्लभ. आणि आपण फार भाग्यवान आहोत की श्रीपाद श्रीवल्लभांच्या या कुरवपूर पिठापूरला आपल्याला जायचं भाग्य लाभतं आणि आपल्या ह्या 20व्या 21व्या शतकात आपण त्यांची भक्ती करू शकलो आणि आपल्याला ज्या अडचणी आहेत त्यातून आपण मार्ग काढू शकतो. आपल्या अगोदरच्या पिढीला श्रीपाद श्रीवल्लभ माहीत नव्हते, पुढच्या पिढीला माहिती होतील, परंतु ते देवधर्म करतील का नाही, पिठापूरला जातील का नाही, श्रद्धा ठेवतील का नाही, हा पूर्ण वेगळा विषय आहे. पण श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलेलं आहे की माझं तुमच्यावर लक्ष आहे. जर भावार्थाने जर समजून घेतलं तर ते भक्ताचं डोळ्यात तेल घालून रक्षण करतात, भक्ताची काळजी घेतात. आता आपण कसं वागायचं आणि आपण श्रीपादांबरोबर कसे संबंध वाढवायचे हे आपल्या हातात आहे. श्रीपाद श्रीवल्लभ गुप्त रूपाने आहेत, ते भक्ताचं रक्षण करतात, भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, कृपा आशीर्वाद देतात, काळजी घेतात, जे जे मागेल ते ते देतात. एवढं सगळं सत्य असताना मी अनुभवलं, 51 वर्षे आमचं कुटुंब सगळं ते अनुभवांचे बोल आहेत आमचे हे. असाच अनुभव सगळ्यांना यावा असं खूप मनापासून वाटतं, तळमळ वाटते. परंतु माझ्याकडे येणारे फोन, मी जे कुरवपूर पिठा पारलो ते भक्त पाहिल्यानंतर ते अत्यंत चुकीचं वागतात, त्यांना सांगणारं कोण नाही. आणि जर कुणी सांगितलं आमच्यासारख्याने तर आम्हाला नाव ठेवतात, पाठीमागं टिंगलटवाळी करतात आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्यायच्याऐवजी आपण माती करून घेतात. मनुष्य जन्म अत्यंत दुर्लभ आहे. अनेक योनीनंतर आपल्याला हा जन्म मिळालेला आहे. त्याचं सोनं करून जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर पडण्यासाठी आपण श्रीपादांची सेवा करायची असते आणि ती करण्याच्या बरोबर आपण चांगलं वागणं फार गरजेचं आहे. तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, एक महिनाभर चांगलं वागा, तुमच्या हातून काही अनर्थ घडणार नाही याची काळजी घ्या, खोटं होणार नाही याची काळजी घ्या आणि प्रत्येकाला काहीतरी देण्याचा, सुख समाधान आनंद देण्याचा प्रयत्न करा. तुमचं तुम्हाला वाटेल की आपण लोकांना किती आनंद देऊ शकतो. आणि हे सगळं श्रीपाद श्रीवल्लभ तुम्ही पिठापूरला कसं वागता, श्रीपादांच्या दारात मंदिरात गेल्यानंतर तुम्ही मोबाईलवर बोलणं, गप्पा टप्पा जे उचापत्या करता, हे सगळं श्रीपाद पाहतात. त्यांनी बोलवल्यानंतर त्यांच्या जवळ न राहता समुद्रातील पाण्यात खेळण्याचा आनंद, या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, हिंडणं फिरणं, हे सगळं श्रीपादांच्या लक्षात येतं. श्रीपाद श्रीवल्लभ काही बोलत नाहीत, परंतु कर्माकडे या नोंदणी होतात आणि नोंदणी होणं तर हे घडतंच आहे, पण आपण आपली चांगली संधी वाया घालवतो हे लोकांच्या लक्षात येत नाही. आणि मग नंतर आम्ही पिठापूरला जाऊन आलो, अमुक केलं तमुक केलं, देणगीची पावती फाडली, दर महिन्याला आम्ही अभिषेक करतो. या गोष्टी समाधानासाठी आहेत. तुमच्या जीवनाचे तुम्ही शिल्पकार आहात. पिठापूरला आल्यानंतर तिथं तुम्ही उपासना सुरुवात करायला पाहिजे. मी मागंही सांगितलं, आंब्याचं झाड लावा म्हणजे चांगलं कर्म करा, फळ 5 वर्ष उशिरा येईल, तुम्हाला आंबाच मिळेल, गोडी कमी जास्त असू शकते, पण त्याच्यातून चिंच कधी तुम्हाला मिळणार नाही. म्हणून तुम्ही जे पिठापूरला प्रारंभ कराल आणि आपल्या घरी, आपल्या कुटुंबात, समाजात तुम्ही जेवढं चांगलं वागताल त्याचं फळ तुम्हाला आज मिळेल, उद्या मिळेल आणि जीवनाच्या शेवटी तर तुम्हाला मिळणारच मिळणार. जीवनाच्या शेवटी जर तुम्हाला यातना होऊ नये असं वाटत असेल तर फक्त माणसं जोडायला सुरुवात करा. पैसे तर सगळ्यांकडे असतात, लोक सोनं खरेदी करतात, संपत्ती जमा करतात, फ्लॅट जमा करतात, प्लॉट जमा करतात, काय तर नुसतं हिशोबातच आयुष्य संपत जातं. ते सगळं जमतं, पण शेवटी सत्कर्मही महत्त्वाचं आहे. आणि एवढं करता करता जर सत्कर्म नसेल आणि जर तुम्हाला यातना सुरू झाल्या, कर्माचा किंवा प्रारब्धाचा भोग तुम्हाला भोगायला सुरुवात जर झाली तर तुम्हाला कुणीही वाचू शकत नाही. पैसा संपतो, नातेवाईक जवळ येत नाहीत, माणसं न जमवल्यामुळं मित्र जवळ येत नाहीत, बेवारशासारखं शेवटचा काळ जगावा लागतो. वृत्तपत्रात, व्हॉट्सअपला, फेसबुकला ह्या बऱ्याच गोष्टी येतात, पण त्यातून आपण काही धडा घेत नाही. परंतु पिठापूरला आल्यानंतर आणि कुरवपूरला आल्यानंतर तुम्ही फक्त चांगलं वागण्याचा प्रारंभ करा आणि सुरुवात करा.
माझ्याबरोबर जरी अधूनमधून मी उपलब्ध वेळ असेल तर बोलतोच. काही संकटाला घाबरू नका. फक्त तुम्ही ठरवा की आजपासून चांगलं वागायचं. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, चांगली माणसं यांच्यामध्ये मिसळायचं. त्यातील काही वाईटही असतील, पटलं नाही सोडून द्यायचं. पण प्रचंड नातेवाईक आहेत, प्रचंड नात्यातली, खात्यातली, जातीतली माणसं किती जोडायला लागतात. एक 5-25 माणसं जोडली तरी तुमचा महिना सहज निघून जातो. भेटीगाठी आणि हे करत असताना तुम्ही कसं आचरण करता, तुमच्यावर काय संकट येतं, तुम्हाला धीर कसा द्यायचा, हे सर्व श्रीपाद श्रीवल्लभ पाहतात आणि ठरवतात. शेवटी ग्रंथ हे बोधामृत आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. प्रत्येक अक्षर सत्य आहे, तो बोटं फिरवण्याचा ग्रंथ नाही. मी हा ग्रंथ एक वर्ष वाचत होतो, त्यामुळं इतक्या गोष्टी समजल्या आणि जीवनाचं सोनं झालं. तुमच्याही जीवनाचं सोनं व्हावं आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी तुमच्याकडं चांगल्या प्रकारे पाहावं, तुमच्यावर चांगल्या प्रकारे कृपा करावी. तुम्ही देखील श्रीपाद वल्लभ आपल्याकडे पाहत आहेत म्हणून चांगलं वागण्याचा प्रयत्न करावा, धर्मासारखं वागावं अशी मी आपणाकडून अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.